मित्रांनो, कशा आहात? ठीक आहात का? तर बघा, ही आपली बाजरी आहे. आहे का मस्त? आपण खुरापली होती, त्याचा आपण व्हिडिओ पण शूट केले तेव्हा बघितली असं, बारकीच होती तेव्हा बाजरी. तर कशी सांगा बाजरी कमेंटमध्ये. तर आपण आता घरी निघालोय. तर तुम्हाला बघा किती मस्त वातावरण झाले, फ्रेश नुसतं सगळं झाकून आले, आबाळ आले. दिसतंय का? आबाळ आणि आले. तर आता आपण घरी चाललोय. रानातली कामं आवरल्यात. शेतकऱ्याचं म्हणल्यावर रानातली रानं चालते ते रानातली. हे काम झालं की गव्हर्नमेंटची सर्व्हिस नाही ना, त्यामुळं गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसला कशी रविवारची सुट्टी, सणावारा दिवशी सुट्टी, तसा शेतकऱ्यांना सुट्टी नसते ना अजिबात कसली. तर रानातलं गवत काढून झालंय, ते आपण घरी चाललोय. तर बघा परिसर किती छान आहे, आहे का नाही? निसर्गरम्य वातावरण आमच्या इकडचं. दिवसभर बसलं तरी उठू वाटायचं नाही, इतकं मस्त वातावरण आहे. वाव, खरंच फ्रेश हवा ही. आणि आमची या डोंगरावर रा बाजरी आहे, म्हणजे आमच्या रानाच्या डोंगरावर रान आहे ते, रानात बाजरी अशी मस्तपैकी आहे का नाही? आहे का नाही मस्तपैकी? चला चला, बाय.